बिबी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. लोणार तालुक्यातील बिबी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बुद्ध अनुयायी आणि प्रतिष्ठित मान्यवरांसह सकल समाज बांधवांनी नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन केले. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून त्यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक व महिला पुरुष सहभागी झाले होते. गावातून मुख्य रस्त्याने मिरवणुकीदरम्यान बीबी नगरी जय भीमच्या जय घोषाने दुमदुमून गेली होती. मिरवणुकीनंतर कार्यक्रमाची सांगता पुन्हा पुतळ्याजवळ प्रबोधनपर भाषणाने झाली. मिरवणुकीत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, live Maharashtra 1 news, Bibi. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.